नागपूर.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाली सुरुवात बाजाराला?
सुरुवात झाली आहे बाजाराची.
हा.
सकाळी सकाळी. आता हे लांबून आले. कोणतं गाव तुमचं? जोरात बोला पूर्ण पत्ता.
भंडारा तालुका जिल्हा.
हे नागपूर भंडाऱ्याहून आलेले. या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे.
नागपूर भंडाऱ्याहून.
सकाळी सकाळी आले बवणीच्या टायमाला.
हा.
बवणीच्या टायमाला देऊन टाकू त्यांना.
देऊन टाकू.
हा, त्यांची नोट घेतो. द्या दादा, नोट द्या. तुम्हाला जोड बी लावून देऊ. द्या नोट द्या बवणीच्या टायमाला. जवळदार वासरू सोडू नको. इकडे घे जरा, इकडे घे, दाबून घे जरा वासरू.
हॅलो.
बस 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 बस. करा नाही वासराला आणि फुल शर्यतीचं वासरू आहे.
वय काय असेल याचं? याचं वय किती आहे?
वय याचं फक्त बारा महिने.
बारा महिने.
हा.
हा.
एक वर्षाला बी आताच आहे, पण आपण एक वर्ष धरून चाला.
हा. धरून चाला.
हा, बच्चा आहे.
एक नंबर वस्तू आहे.
बवणीच्या टायमाला त्यांनी नोट काढलेली आहे आणि मला कमीत कमी त्यांचे चार फोन झालेले.
हा. चार फोन झाले.
आपल्या नावावर आले वापस नाही, त्यांना शंभर टक्के देणार.
वापस नाही पाठवायचं. देणार.
म्हणजे ते सहाशे किलोमीटरहून आलेले आपल्या नावावर.
सहाशे किलोमीटर आले, लांबून आले.
किती लांबून आलेले, सहाशे किलोमीटरवर देणार.
हा. हा.
त्यांची नोट घेतलेली आहे.
हा.
अभिनंदन त्यांचं. दादा सांगायचे त्याचे एक्केचाळीस हजार रुपये सांगितले दादा मी.
याची एक.
हा, याचे एक्केचाळीस. खूप शर्यतीचं वासरू आहे. वासराला करण आहे, वासरू बी भारी आहे. बघा क्वालिटी पा. बोला बोला, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा. बोनीच्या टायमाला देणार. दोन हजार कमी काय जास्त. या पुढे, या पुढे या. बघा भूषण दादा, हा माल बघा.
हा, एक नंबर क्वालिटी.
चार चार दात वासर आहे.
चार चार जाती.
चार चार दाते काय?
हा, फक्त
हा.
बरोबर.
एक्क्याण्णव हजार किमतीचे.
एक्क्याण्णव हजार किमतीचे ते.
एक्क्याण्णव हजार.
हा, हे बी चार चार दात आहे.
एकच नंबर वासरू, एकच नंबर. चार चार जाते.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
हा, हे बी चार चार दाती आहे.
हे बी चार चार जाती.
सांगायचे आपण एकदा सांगतो, पण नव्वद ला देऊन टाकू हे बी जोड.
बरोबर.
नव्वदला देऊन टाकू.
हा हा, हे दोन दोन दाती वासर आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी. हा.
सांगायचे सव्वा लाख आहे.
सव्वा लाख रुपये.
एक पाच ला देऊन टाकू.
एक लाख पाच ला द्यायचे.
एक लाख पाच ला देऊन टाकू.
मस्त एकदम गोरे.
हे चार चार दात, गाडी वखराला चालू.
चार चार जात, गाडी वाकरायला चालू.
एक नंबर वासर आहे. सारखे फक्त पासष्ट हजार.
हे फक्त पासष्ट हजारला जोडी आहे.
हा, पासष्ट हजार रुपयाला जोडी आहे.
हा.
हे मद्रास रेसिंगचे पण पंच्याण्णव हजारची जोडी आहे.
हे मद्रास आहे. हा. पंच्याण्णव हजारची जोडी.
हा, सांगायचे पंच्याण्णव आहे,
बरोबर.
सांगायचे.
कमी जास्त होणार आहे.
कमी
शंभर टक्का.
हा, हे फक्त पासष्ट ला आहे.
जास्त होणार आहे.
सहा सात दाती.
पासष्टला.
पासष्ट हजारला.
पासष्ट हजाराला जोड आहे.
पासष्ट हजारला जोड आहे.
हा, आणि हा घेतला सिंगल, हा चाळीस ला,
चाळीसला.
हा चाळीसला आहे का?
हा एक्केचाळीस ला.
हा एक्केचाळीस हजारला आहे.
हा,
क्वालिटी एक नंबर
हा.
सर्वे वासरे एक्केचाळीस वासरे आहे सर्वे.
मित्रांनो या ठिकाणी. बरोबर बरोबर
अजून हे मागची धावून एक फुल आहे.
एक्केचाळीस वासर फुल आहे.
बरोबर.
हा, माल भरपूर आहे.
आज भरपूर माल आहे आपल्याकडे. फक्त गिरेक पाहिजे शेट, एकदम घेणारे पाहिजे.
हे हे लहान बच्चे आहे सर्वे.
सर्व आदत वासर आहे मित्रांनो.
लहान बच्चे, पूर्ण शर्यतीचे वासर आहे.
बघा हे आदत वासर, इकडे या.
आदत वासर आहे.
हे फक्त एक्केचाळीस हजारला जोड आहे.
एक्केचाळीस हजारला जोड आहे.
फक्त एक्केचाळीस हजार
एक्केचाळीस हजारला
एक्केचाळीस हजारला.
कोणतीही जोड घ्या एक्केचाळीस हजाराला.
बरोबर.
कोणती पण घ्या.
हा बघा, आणि हा
कोणती घ्या मित्रांनो, एक्केचाळीस हजार
एक्केचाळीस हजार.
बारीक माल आहे,
हा, हे लहान बच्चे.
हा लहान.
हे बारीक आहे, कमी जास्त देणार सर्व माल.
हा,
बरोबर.
या जोडीची काय सांगता शेठ?
कोणती जोडीचे?
तिकडचे.
एक नंबरची तिकडची बाजूची ही
ही जोडीचे का?
हा, तीस हजार.
ही जोडीचे फक्त तीस हजार आहे.
तीस हजार आहे.
हा सोडा, दोन सोडा दे, सोड दो.
किती किती महिन्याची सेडी?
हा हे काय सात सात महिन्याचे बच्चे हो.
किती किती महिन्याची असेल? सात सात महिन्याचे बच्चे ते.
सहा सहा सात सात महिन्याचे.
हा
बरोबर.
हा
एक सारखे बच्चे चांगले
एक सारखे
हा,
आणि फक्त तीस हजाराला देऊन टाकू फायनल.
तीस हजारला.
हा
मित्रांनो, प्रत्येकाला पुरवडेल अशा किमतीमध्ये स्वस्त आहे आज एकदम.
म्हणजे जसे पाहिजे तसे आपल्याकडं लागले तसे.
हा जसे पाहिजे तसे, लहान मोठे सर्व व्हेरायटी क्वालिटी सर्व प्रकारचा माल आहे आणि कमी जास्त देणार आहे, फक्त गिऱ्हाईक आलं पाहिजे.
हा हा हा, माल पाहून किंमत आहे.
माल पाहून किंमत आहे.
हा,
आपण एवढे जास्त लावून धरत नाही. दोघं पुढे घ्या.
या पुढे घ्या.
बघा हे तीस हजाराला जोड आहे फक्त तीस हजाराला.
तीस हजारला जोड. हा,
बस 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 बस.
तीस हजारला जोड मित्रांनो, एकदम स्वस्त आहे.
हा आणि तीस सांगितले ना आपण, तीस हजार नाही घेणार बरं का,
हा हा,
नाही का?
पाच हजार डिस्काउंट.
पाच हजार डिस्काउंट.
शंभर टक्का
हा पाच हजार डिस्काउंट म्हणजे पंचवीस हजाराला दोन देऊन टाकू.
पाच हजार डिस्काउंट होणार आहे. बरोबर.
पंचवीस ला दोन.
पंचवीस ला दोन,
हा,
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो गोऱ्यांची पण. पंचवीसला दोन द्यायचे ते. सात सात महिन्याचे बच्चे.
पंचवीस हजाराला जोड देऊन टाकू पंचवीस हजाराला.
सहा सहा सात सात महिन्याचे बच्चे, पंचवीस हजारला वासर.
हा स्वस्त बाजार आहे एकदम,
स्वस्त बाजार आहे.
एकदम स्वस्त आहे. आता घेणारा पाहिजे सेड.
घेणारा पाहिजे. भरपूर मंदीचा बाजार आहे आणि
हा,
बरोबर आहे.
भरपूर चाळीस एक्केचाळीस वासरे आहे आपल्याकडं.
चाळीस एक्केचाळीस वासर आहे,
गिराईक म्हणजे प्रत्येक गिरायकाला हजार दोन हजार कमी ने देऊन टाकू आपण.
कमीने देऊन टाकू आपण.
कमी देऊन टाका आपण.
हा
बरोबर.
हा
हे बघा, हे एक्केचाळीस हजारचे भावचे सांगितले, म्हणजे एक वासरीची किंमत आहे वीस हजार.
हा,
वीस हजार रुपये.
वीस हजार.
एक दोन तीन चार पाच,
बरोबर
पाच आहे. हा
पाचही वासरे कणी घेतले एका मालकाने.
हा,
आता हे लाख रुपये होता तर आपण पंच्याण्णव हजार घेऊ.
बरोबर. पंच्याण्णवला पाचही डायरेक्ट.
पंच्याण्णवला.
पाचही घेतले ना पंच्याण्णव ला देऊन टाकू.
बरोबर. पहा मित्रांनो, पाच वासर पंच्याण्णवला देतात ते.
हा पंच्याण्णव हजारला पाच,
क्वालिटी बी एक नंबर आहे.
पंच्याण्णव हजारला पाच.
लाट आहे लाट, किती?
एक नंबर. लाट आहे लाट.
पंच्याण्णव हजारला पाच.
पाच.
बरोबर
हा आणि कॅश कॅश पेमेंट इथं दिले, अजून नव्वद ला देऊन टाकू.
बरोबर.
रोख घेतला तर वीसला.
नव्वद हजारला पाच.
रोख घेतला तर नव्वदला भेटणार मित्रांनो. पाचशे वासरं घ्या,
नव्वद हजारला पाच.
हा
नव्वद हजाराला. क्वालिटी मस्त आहे.
नव्वद हजारला पाच देऊन टाकू. एवढेच पाहिजे असं नाही. आणि एक पीस घेतला सिंगल तर वीस हजार, एक पीस घेतला तर वीस हजार, आणि हे पाचही घेतले तर नव्वद हजार.
वीस हजार. वीस हजार.
नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा बघा वासर पुढे घ्या, वासर पाहू द्या त्यांना, घ्या तिकडे वासर घ्या. ए अकाल विकास बघा नव्वद हजारला पाहिजे फक्त.
पहा मित्रांनो, क्वालिटी वासर
हा आणा इकडं
नव्वद हजारला पाच वासर आहे. ही जोडी पंचवीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
चालू आहे.
इकडं वासराचा व्यवहार चालू आहे.
भंडाऱ्याहून आलेले या वासराचा व्यवहार आहे. जुडी घ्यायची काय घ्यायचा? अरे भीमा घेऊन जा. नाही सांगितले किती रुपयाला घेता?
बोलणार
वीस हजार रुपये.
हम्म? बोला ना, कितीला घेता दादा?
वीस.
वीस हजाराला मागितलेला आहे त्यांनी.
वीस हजारला मागणी झाली.
हे वासरू वीस ला मागितलेलं आहे.
हा हा घेतो, देणार आहे.
मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण त्यांना देणार आहे. म्हणजे ते इथून नाही, कमीत कमी सहाशे किलोमीटरवर आलेले.
हा, नागपूरहून आले, सहाशे किलोमीटरहून, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा.
किती? हा, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा तिथून आलेले आहे आपल्या नावावर.
हा हा
आणि या वासराचा व्यवहार आहे. पहिली मागणी त्यांनी वीस हजाराला मागितलेला आहे आणि आपण त्यांना एक्केचाळीस सांगितले, पण ते
हा,
एक्केचाळीसला बरोबर देऊन टाकायचे
सांगायचे त्यांनी ठेप्यावर बोला वापस नाही.
वापस नाही.
आपल्याला शंभर टक्का.
दादा बोला बरं. दादा तुमचं नाव काय? अतुल.
सिंगनजुडे.
जोरात सांगा, तिथं आला पाहिजे.
अतुल सिंगनजुडे.
नाही नाही,
अतुल सिंगनगुडे,
अतुल शिंगणजुडे.
सिंगनजुडे.
बरोबर, राहणार भंडारा, विदर्भ.
हा विदर्भाहून आलेले.
बरोबर
आणि ए बाबा इकडे गेले वासरू जरा चलतं वासरू तर व्यवहार आहे बवणीच्या टायमाला एवढे लांबून आपल्या नावावर वासरू घ्यायला आलेले त्यांना आपण देऊन टाक.
बरोबर.
दादा पस्तीस हजाराला. बरं कितीला घेता दादा? ठेप्यावर मागा, वापस नाही. एवढेच पाहिजे असं नाही इथं. हा बावीस हजार केलेले आहे दादा त्यांनी.
बावीस हजार.
बावीसला मागितले, बरोबर बरोबर.
विकी दादा बावीस हजाराला मागितलेला आहे हे वासरू.
मागू द्या मागू द्या,
हे बावीस ला आणि पंचवीस ला कसं काय मिळेल? मला तरी घ्यायला आहे का?
अजिबात नाही.
मागू द्या. बघा जनतेचं प्रेम बघा. बवणीच्या टायमाला ते जाऊ द्या, कमी जास्त देणार आहे त्यांना. बरं तेहतीस हजाराला हात सोडा तुम्ही, मन मोकळं मागा. बरं किती रुपयाला घेता?
एक हजार तेवीस हजार रुपये देऊन.
तेवीस पंचवीस ऐकले मी. घेता किती रुपयाला ते बोला, फक्त देणार बवणीच्या टायमाला. फक्त सुरुवात आहे. सुरुवातीच्या टायमाला दोन हजार तोटा येऊ द्या तरी देणार. सुरुवातीच्या टायमाला दोन हजार तोटा येऊ द्या तरी देणार. मी गिऱ्हाईकाला माघारी पाठवत नाही बोनस टायमाला. जे होईल ना इथं आताच होईल.
कर्नाटक कर्नाटक रायबागचा माल आहे, रायबागचा.
ए पुढे घे वासराचं करण दाखवा जरा, जाऊ दे पुढे. तेवीस पंचवीस पर्यंत मागितले आपण, तेहतीस हजार सांगितलेले.
ते आपल्याला बोनी करायची बाहेर, ते लांबून आलेले आहेत. आपण त्यांना
असं आहे का?
हो नावावर आले ते आपल्याला.
बरं बोला बरं दादा, सचिन दादा बोला बरं, किती रुपयाला घेता? जाऊ द्या, बोनस टायमाला आलेले आहे तुम्ही, बोला तुम्हाला देणार, फक्त ठेप्यावर मागा,
दादा तुम्ही व्यवस्थित मागून घ्या.
पंचवीस हजार.
तसं मागू नका. दुसऱ्यासारखं मी बोललो नाही तुम्हाला. इथे एक्क्याऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये सांगता, तसं बोललेलं नाही तुम्हाला. फक्त बवणीच्या टायमाला दोन चार हजाराने कमी. एक्केचाळीस चाळीस सांगायचे. बरं तेहतीस ला, बरं बत्तीस ला,
फायनल आम्ही तेवढ्याला देऊ पंचवीस.
बरं किती रुपयाला घेता?
पंचवीस.
फायनलला तीन वेळा खेळावं लागतं, तुम्ही दोनच वेळा खेळले आत्ताशी. हा
बावीस तेवीस.
ऐकले ऐकले सर्वे. फायनल बत्तीस सांगितलेले आपण, त्यांनी पंचवीस हजाराला मागितलेला आहे. आणि या वासराचा व्यवहार आहे, शंभर टक्के व्यवहार होणार आहे आणि देणार आहे. चला बरं बोला बरं दादा.
हे बघा, हे सर्वांचं लक्ष या वासराकडे लागलेलं आहे.
बवणी करायची फक्त, मुद्दल उद्या वासरू द्यायचं आहे तुम्हाला, मुद्दल बी झाली तरी द्यायचं आहे.
अनवर शेठ कमी देतो का जास्त देतो? आणि हे बघा, गिरायकाबद्दल भरपूर प्रेम आहे आम्हाला. आमच्या नावावर गिरायक आलं ना कधीच वापस नाही, लक्षात घ्या.
हम्म? <laughs>
नोट घेतली तर सोडत नाही, देतो म्हणजे देतो शंभर टक्के.
बोला बोला, एक शब्द बोला, चला या पुढं.
बरं, एकतीस ला इथून तुम्ही आले ना, नंतर दोन पाच हजार रुपये वाढून घेशाल, इथं बैठक मध्ये होऊन जाईल.
करा मागे पुढं करा थोडा वेळ. मागे पुढे केल्याशिवाय नाही होणार ना.
चला चला वासरू पाहू द्या, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे लक्षाकडं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बा वासरू पा पा क्वालिटी पा. तिकडे घे वासरू, घे तिकडे घे जरा, या इकडं इकडे इकडे उभं कर. बस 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 बस. नमस्कार नमस्कार, अभिनंदन अभिनंदन, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. घ्या हो, यांची सत्तर हजार
सत्तर हजार किमती जोडी.
काय घ्या इकडं. गिराईक आल्यावर काय पण होणार, गिरायकाला वापस नाही, एवढंच पाहिजे असं नाहीये. बघा क्वालिटी, गाडी वकराला चालू आहे. चला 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 चला, बघा माल बघा, एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
गाडी वाकराला चालू आहे. संपूर्ण कामाची गॅरंटी, एक नंबर क्वालिटी.
एवढेच पाहिजे असं नाही,
ये रे हो मुल्या,
फक्त एकसष्ट हजार.
फक्त एकसष्ट हजार.
हा, काही जास्त नाही, फक्त एकसष्ट हजार आहे किंमत.
ये भारी आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हातात ते मोबाईल हातात ते विकास या आता
अण्णा शेठ दाताला कसे?
धरा चला धरा.
चला बरं,
अण्णा शेठ दाताला कसे वासर?
दाताला चार चार दाते भूषण दादा.
चार चार जाती.
हो, व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
पन्नास एकावन्न ला मागू राहिले.
हा, पंच्याहत्तर हजार सांगितले.
शेटनी पंच्याहत्तर हजार सांगितले. हो, व्यवहार होईल, जवळ आहे व्यवहार.
सत्तरला.
अरे तुम बोलो ना हो.
दादा जबान को बट्टा नहीं बोलो, देंगे बछड़े. हा, वासरा दिदा फक्त इथले.
अरे तुमले पटना झाल्या,
व्यवहार एकदम जवळ आलेला आहे, घेणार आहे ते.
जाए दो ऊपर के बावन के ठोक.
दादा दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं सांगू द्या त्यांना. बावन्न हजाराला मागितले, मागू द्या.
बावन्न हजारला मागितले.
कमी मागणारा घेतो आणि जो कमी मागतो ना तोच घेतो. देणार म्हणजे देणार.
मन असेल तो घ्या, नाही नाही दादा ठोकता का आता?
हा अल्ताफ भी इथं जाऊ दे, दुसरे कलू की सब बोलने में क्या हरकत है तेको.
तुम्ही घेऊ नका, घेऊ नका ना. अरे तुम्ही घेऊ नका हो.
बाल बस्ता हो जाएगा, बाल बस्ता हो जाएगा.
बरं जाऊ द्या, ते जाऊ द्या, ते बाकीचं काही बोलायचं नाही शेठ.
हा
पासष्ट म्हणून होत नाही, पासष्ट ला घेत नाही. हे एकसठ हजार शुभाकडे ताप मारून द्या डायरेक्ट, काहीच बोलू नका, नका बोलू,
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दादा, एकसठ हजारची मागणी झालेली आहे.
जाऊ द्या.
अरे देत नाही, घाबरू नका.
एकसष्ट हजार.
एकसठ हजारची मागणी झालेली आहे, आपण सत्तर. बरं पासष्ट ला घ्यायचे का? पासष्ट ला फायनल.
एकसठ हजारला ताप मारते का?
नामपूरला बाजार नाही, पंच्याहत्तर ला घ्या नामपुरात. हा, वस्तू आहे
कोण मागला?
हे घ्या, हे घ्या तुमची नोट दादा. धन्यवाद. काय हरकत नाही दादा. एकसष्टला घ्यायला नाही ते. कुठे देत नाही तुम्ही, शिजवणार तुम्ही, दूध खाऊ घालणार आहे. आणि इकडं चला द्या नोट द्या.
रामपूरच्या बाजारात नाही, तुमच्या बाजारात आहे,
चला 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 वासर वड. ऐंशी हजार मारू का?
कितीला?
सर्व ऐकी राहणार तुम्ही.
साठला.
अरे तुम्ही मग असं बोल चाल ना मग.
तसे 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 जसे
ठीक आहे ठीक आहे. कोणी साठला मागतं, कोणी एकसठला मागतं, मागू द्या, काही राग नाही, काही राग नाही.
साठला मागतं, एक साठला मागतं, मागू द्या.
दोन मिनिटं थांबा तुम्ही,
जसे मागलं तसे
तुम्ही थांबून घ्या आता, थोडा थंडा घ्या आता तुम्ही.
थांबा हो, दोन मिनिटं थांबा तुम्ही, तुम्ही थंड घ्या ना. एक सांगू का मी तुम्हाला, ते जाऊ द्या बाकीचं, किती बोललो थोडं आहे.
तो टाइम राहतो फक्त, तो भाऊनी करायची राहते आम्हाला.
सत्तरला
हा, आम्ही त्या हिशोबावर सांगितलं.
मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐका, फक्त बवणीचे टाइम आहे. तुम्ही कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे ना? पूर्ण मार्केट फिरवून या. हे नव्वदला घ्यावं लागतील, ऐंशीला घ्यावं लागतील.
दादा हे उघडं करायला फक्त वाढेल तुमच्या पुढे खाऊन घ्या फक्त तुम्ही.
हा
हा म्हणा फक्त
वाढले म्हणूनच आम्ही
वाढेल खाऊन घ्या फक्त, तुम्हाला डायरेक्ट तिकीट द्यायले.
साडेसभेला गाडात नाही रे बाबा. अरे साडेसभेला गाडात नाही, थांब थोडं. अरे ते तसं बोलत नाही, तसं काम नाही इथं. जो घ्यायला जातो ना त्याला समजतं हे वासर कुठे मिळणार आहे.
इथं दिसता खुश होता खुश. हा, इथं घ्यायला का एक एक वासरू पडून मागून राहिले बेचाळीस ला त्रेचाळीस ला. हा हा.
मागू दे, मागू दे. हे वासरू आहे का इकडचं? दादा बासष्ट हजार केलेले दोन गिरेगे, आपण सत्तर हजार सांगितलेले.
हा, बासष्ट हजार. हा, सत्तर हजार सांगितले.
पण सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना कळतं.